सरपंच हत्या प्रकरणात राज्यातील वातावरण चांगलंच तापलं असताना आता हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न होतोय असा सवाल उपस्थित केला जातोय. या प्रकरणी तपास करणाऱ्या सीआयडी पथकाला ज्या गाडीतून Santosh Deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये दोन मोबाईल मिळाले होते. या मोबाईलमध्ये Santosh Deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ आणि मोबाईलवरून एका बड्या नेत्याला फोन गेल्याची माहिती होती. तसंच Santosh Deshmukh यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ देखील याच फोनमध्ये असल्याचं बोललं जातंय. हे दोन्ही फोन तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले होते. खरं तर हे दोन्ही फोन या प्रकरणात महत्त्वाचे पुरावे ठरणार आहेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सात आरोपी अटकेत आहेत. एक आरोपी आंधळे अद्यापही फरार आहे. आरोपी विष्णू चाटे याचा मोबाईल सापडत नाहीये. त्यामुळे हे सीआयडीकडे जप्त असणाऱ्या या दोन मोबाईलमधील माहिती महत्त्वपूर्ण पुरावा ठरणार आहे. परंतु आता अठ्ठावन्न दिवसांचा कालावधी लोटून गेलाय, तरी देखील या फोनमधील माहिती सीआयडीनं बाहेर काढली नाहीये. यावरून आता तपास यंत्रणेवरच संशय निर्माण होतोय. तसंच पुरावे नष्ट करण्यासाठी सीआयडीवर कुणाचा दबाव आहे का, हा देखील सवाल उपस्थित केला जातोय. आता यावरून अंजली दमानिया यांनी देखील जाब विचारलाय. नऊ डिसेंबरला एका काळ्या स्कॉर्पिओ गाडीत Santosh Deshmukh यांच्या हत्यारांच्या गाडीत दोन फोन सापडले होते. ते फॉरेन्सिकमध्ये डेटा रिकव्हरीसाठी पाठवण्यात आलेत असं सांगण्यात आलं होतं. आज अठ्ठावन्न दिवस झाले,अजून किती वेळ काढणार आहात असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.